हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज सकाळचे वाजले आहेत 9 आणि आज मी सकाळीच ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. तर आज शनिवार आहे आणि अभिला सुट्टी आहेत. तर आज ओपन डे आहेत स्कूलमध्ये. तर बघा अजून हा झोपलेला आहे, अजून उठला नाही. सुट्टी असला की मस्त झोपतो, उठत नाही लवकर. तर त्यामुळे मी पण म्हटलं झोपू द्यावं. आणि मग सकाळीच यांनी गेलेत, मग यांचा डबा बनवून दिला होता त्यांच्यापुरता. आणि मग म्हटलं आज काहीतरी आपल्या आवडीचं बनावं, आभी झोपलेला आहे तोपर्यंत. तर म्हटलं पुन्हा तो उठला की काय करू देत नाही. तर मग मी इथं बनवत होते कढी. आणि इथं माझ्याकडून एक प्रॉब्लेम झालेला आहे. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इथं माझ्या व्हिडिओला कॉपीराईट लागते, तर त्यामुळे इथं माझा आवाजच येत नाही आहे. तर ओरिजिनल आवाज घेतला की कॉपीराईट लागतं, तर त्यामुळे मला इथं काही समजत नाही आहे. तर मी बरंच सर्च करून बघितलं, कसं काय, बरंच ते व्हिडिओ बघितले यूट्यूबवर, पण ते काय मला काही समजत नाही. माझ्याला तसलं काय ऑप्शनच नाही आहे. तर तुम्हाला कोणाला माहिती असेल कॉपीराईटबद्दल काही, तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर मग मी इथं बनवून घेत आहे कढी. कढी बनवण्यासाठी मी इथं लसूण आणि जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर बघू शकता, कधी तर आपल्या आवडीचं पण पाहिजे. सारखं सारखं पोरांच्या आवड, बाकीच्या घरच्यांची आवड, तर आपली आवड राहूनच जाते. तर म्हटलं चला आज आपलेच आवडीचं बनवायचं. तर मग मी इथं मस्तपैकी गरम मिरच्या आडव्या कापून घेतलेल्या आहेत आणि इथं बेसन पीठ कालवून घेतला आणि मस्त असं फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि कढी म्हटलं की माझी सगळ्यात फेवरेट म्हटलं की कढीच आहे. कढी मला खूप आवडते. तर लहानपणीचा एक किस्सा सांगते. जेव्हा मी मम्मीच्या घरी होते तेव्हा कढी बनवली की नुसतं प्यायचे, तर गरम गरम प्यायचे, तर मम्मी खूप ओरडायची, तर पिऊ देत नव्हती. तर इथं बघा अभि उठलेला आहे आणि उठल्यावर पहिले येऊन बघितलं आहे की काय करते मम्मा. तर त्याला म्हटलं चल तू पटकन ब्रश करून घे, तोपर्यंत मी कढी बनवते. तर त्याला पण आवडती कढी, तर मग तिथं तो ब्रश करत होता आणि इथं माझी कढी पण बनवून झाली होती. तर तो कोणाकोणाला कढी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे मी 2 टायमाची बनवून घेत आहे, कारण की सकाळी पण आणि संध्याकाळच्याला पण मी बनवून घेत आहे. जरा जास्तच बनवली. तर त्यानंतर परत त्यात हळद टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि परत हलवून घेतली. आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी झालेली आहे. आणि एका साईडला भात लावलेला होता, तर गरम गरम कढी आणि भात एकच नंबर लागतो. आणि त्यानंतर मी इथं बघा कढीला चांगली आपली उकळी आली आणि त्यात ताक टाकून घेतलेलं आहे. तर कोणी दह्याची पण कढी बनवतं, पण मी शक्यतो ताकाचीच कढी बनवते, कारण की ताक जास्त आंबट असतं आणि मला आंबटच आवडतं आहे. तर मस्त इथं कढी ताक टाकून घेतलेलं आहे, तर वरून खूप सारी कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी असं उकळी येईपर्यंत 10 मिनटं असं ठेवलं आहे. तर म्हटलं चला आता तोपर्यंत उकळी येईपर्यंत अभिचं आवरून घ्यावा. तर इथं अभिचं मग आवरून घेतलं, त्याला आंघोळ वगैरे घातली, त्याचा नाश्ता दूध वगैरे पिऊन तो रेडी झाला. आणि मग आम्ही इथं रेडी झालो आणि आम्ही इथं निघालो होतो. तर अभि पण रेडी होता. तर अभिची बघा कशी धावपळ चाललेली, तर खूप मला मदत करू लागतो आणि मला माझ्या अभिचा फुल सपोर्ट आहे. तो खूप म्हणजे हे करतो नाही का, की तू मम्मा व्हिडिओ बनव, व्हिडिओ काढतो, मी तुला हेल्प करतो. आणि इथं बघा त्यांनीच लॉक लावला आणि मग निघालो होतो. तर मग निघालो, त्याच्या पुन्हा लक्षात आले की दरवाजाचा साईड पडदा असतो ना, तर मग लॉक उघडा असतो.
चल.
तर म्हटलं की मी पडदा साईडला सरळ करतो, म्हणजे लॉक झाकून जाईल, कोणाला दिसणार नाही. तर असा असा माझा बाळ आहे, खूप त्याचा मला सपोर्ट आहे.
चल. चल ना.
तर त्यानंतर मग आम्ही शाळेमध्ये पोहोचलो. तर ही आहेत आमच्या अभिची स्कूल, बघू शकता तुम्ही.
चल. कोण कोण आहे?
मस्त अशी. त्यानंतर मग रिझल्ट आत गेलो आणि मग रिझल्ट दाखवला टीचरने. तर बघू शकता, तर सगळ्या ठिकाणी बी प्लस आणि बी ग्रेड पडलेले आहेत, ए जास्त आहे.
हा.
तर पेपर असा होता, एवढंसं बाळ माझं आणि एवढा छान छान पेपर लिहिला. तर बघा पैकीच्या पैकी मार्क घेतले होते. इथं तुम्हाला दिसत असेल, प्रत्येक विषयामध्ये इंग्लिशमध्ये, मॅथ्समध्ये पैकीच्या पैकी मार्क आहेत. तर हिंदीमध्येच फक्त 2 मार्क कमी पडले त्याला. तर असं खूप छान असा पेपर लिहिला. तर असं वाटतं की एवढं छान अभ्यास करतो, हे करतो, तर खूप भारी वाटते. असं वाटतं की कुठं काही चुकत नाही. तर मला पहिले वाटायचं की यूट्यूबवर आले तर कधी बाळाकडे लक्ष नको व्हायला, अभ्यास त्याचा घ्यायला, असं म्हणजे थोडंसं माझ्या मनाला कुठंतरी वाटायचं. पण तसं काहीच नाही की एकदम म्हणजे अभ्यास घेतो त्याच्यावर, त्यामुळं त्याला मार्क पण भरपूर छान पडले आणि मस्तपैकी असा पेपर लिहिला त्यांनी.
इथं बस खाली.
आणि टीचर पण सांगू लागल्या की हुशार आहे, म्हणजे सगळं लिहितो, ओरल करतो सगळं, त्यामुळे मग भारी वाटलं.
निघा बस.
तर त्यानंतर मग आम्ही आलो घरी आणि इथं त्याला घेतलं होतं खायला.
काय घेतलं रे खायला? शूज कपडे काढायचे नाही का?
तर मला म्हणू लागला की मी किती मार्क घेतले, मग मला खायला काहीतरी घे. तर मग येता वेळेस त्याला चॉकलेट घेतले होते दुकानातून. तर म्हटलं जाऊ दे आता, एवढं हुशार पोरगं आहे.
मग कसा लागला रिझल्ट?
तर त्यानंतर आमच्या इथे चालल्या गप्पा, खूप साऱ्या गप्पा मारल्या. आणि मग नंतर भूक लागली आहेत, म्हटलं चला आज आपलं फेवरेट आहेत, तर इथं कढी भात. मग मस्त नंतर परत कढी गरम केली आणि मस्त आम्ही दोघांनी जेवायला बसलो. तर अशा पद्धतीनं मला अभिचा सपोर्ट आहे. अभिचा तर नाहीच तर सगळ्यांचाच सपोर्ट आहे. सगळे मला सपोर्ट करतात, खूप छान म्हणतात. आता मला पण माहिती आहे, मला एवढे व्हिडिओ जास्त खास एवढे बनवायला येत नाही, पण तरी मी प्रयत्न करते आणि करतच राहणार आहेत. तर आणि रिझल्टच्या बाबतीत पण थोडासा डाऊट होता. असं वाटत होतं की पोराकडं थोडंसं दुर्लक्ष होतं आहे अभ्यासाकडं, पण तसं काही नाही आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या.